चांगलं मुई, चांगलं मुई, चांगलं मुई. पहिले देऊ एक येऊ.
कोण तू आणि हा काय प्रकार?
मी मी देवांचा देव.
हो.
जन्म घेतला कंस नगरी, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे. आभाळ भरले भारी, बरसुनी आल्या सरी, जन्म घेतला कंस नगरी, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे. वासुदेव देवकी माझे माता पिता, किती सोसले त्यांनी काय सांगू व्यथा. कंस मामाचा व्याप फार झाला, समाचार घेणार त्यांचा करणार ठार. वैऱ्यांचा नाश करण्या जन्म घेतला मी, आकाशवाणी झाली होती त्याच दिनी, गोष्ट ही माझी आहे खरी. सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे. आभाळ भरले भारी, बरसुनी आल्या सरी, जन्म घेतला कंस नगरी, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे, सावळा कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी कृष्ण श्री हरी रे. थांबना थांबना अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना
करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना, अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना.
हे आवाज काही आला त्यातच घोटाळा झाला.
आला आवाज कानी आला, त्याचा घोटाळा झाला. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना.
अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना.
ये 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 ये. ए, मला बोलावलंस का?
मी नाही तुला बोलवलं रे.
ए, हाक मारलीस का?
मी नाही हाक मारली रे. आदेश दिलाय देवानी, काम करायचं दोघांनी.
ए, कामाचं मला सांगायचं नाही, आधीच वाजले बारा.
असं बोलू नको रे पेंद्या, काम करायचं आहे रे उद्या. असं बोलू नको रे पेंद्या, काम करायचं आहे रे उद्या. तुला झालं काय सांगना, येतो जरा थांबना थांबना थांबना. तुला झालं काय मला तू सांगना, येतो जरा थांबना थांबना थांबना.
अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. हे आवाज कानी आला, हे त्याचा घोटाळा झाला. हे आवाज कानी आला, त्याचा घोटाळा झाला. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना. अशी घाई नको तू करू ना, येतो जरा थांबना थांबना थांबना.
अरे हा कोण रे? हा काय प्रकार?
ए, मला नाही ओळखली हो. हो, मला नाही ओळखली हो. चांगलं मुई, चांगलं मुई.
चला बाई. पहिला ओळखलो.
कोण तू आणि हा काय प्रकार?
मी मी देवांचा देव.
हो.
हे देवांचं नको देव, तुझं काय तर ते देवांचं कशाला देतोय?
हे मला नाही ओळखलो,
काय नाही बा,
खरंच नाही ओळखलो.
नाही खरंच नाही.
मी मी देवांचा देव.
अरे ते सांगतोय देवांचं नको देव, तुझं दे.
हे माझ्याच देताय ना, मला खरंच नाही ओळखलो. अरे आता तरी ओळखा.
तुला नाही ओळखला.
अरे हे धर धर त्याला, धर धर, पडल तू.
देवानो दही बी जास्त खाल्लेलं दिसतं वा.
पोटात उंबाळताय. ए
अरे पण मी विचारतो हा काय प्रकार आणि हा तुझा तोंड बघला
ए अरे आता तरी ओळखा. जास्त बोलू नका. माझ्या बासरीतून तुम्हाला मधुर आवाज आला ना तर तुम्ही झोपून जाल.
असं बोलतो. मग तुझ्या या बातमीतला जरा आवाज ऐकव.
ऐकवतो हा.
ऐकव ऐकव.
दोन तीन चार पाच सहा. अरे होल कुठं आहे?
अरे बाबा आवाज ऐकवतोस ना?
अरे
अरे फाटी वल्ली आहेत बघ. याला धुरातला.
अरे मेल्या फुल लावतोस का धूर काढतो?
अरे बेलती लावतात मी.
हे हे अरे वसाडे ही बासरी नाही आहे. अरे मेल्या माझ्या घराची फुकणी. अरे ही काय मोठ्या बोकावाली? तेव्हाच बायको मला शिव्या घालत होती. मी म्हटलं सकाळ सकाळ शिव्या का घालते?
ए फुगणी द्या,
फुकणी इकडे घेऊन आलास, नेऊन दे.
फुगणी द्या. मी या कशा वाटतो मी?
तिकडे वाटतोस हा
हा बघ घुसव काय. ए तू कशा या बोलवलंस?
अरे पण तू हा काय कुठे गेलेला आणि हा काय आणि फुकणी कशाला आणली?
अय मी ना मला लाज वाटते सांगाय. मी ना मावशीच्या घरात गेलो.
आणि
मावशीच्या ह्याच्यात हात घातला.
कशात हात घातलास?
अरे काय तो गोल गोल होता त्याच्यात हात घातला आणि आला काय तो बुलबुल बुलबुल बुलबुल.
काय बुजबुजीत आला?
अरे काय तो दही होता, मी आला तो चिकन. आता काही फलफलीत दही, आता काही दही देतात.
तुझ्या मा झालं माहिती आहे, काल संध्याकाळी आहे ना मी असा बाहेर बसलो होतो निवाऱ्याचा. हो. हा, आणि तेवढ्यात ना आपले अं, शेजारची मावशी ती आली अशी घागर घेऊन नाचत घागर घेऊन आली आली घरी आली आणि डोक्यावरली घागर ठेवला ना खाली आणि एवढा मोठा बांबू काढला आणि टाकला ना त्या घागरीत आणि अशी फिरवायला लागली का नाही, मला तो भस्कन वास आला. म्हटलं ही घागर नाही आहे, दह्याचं माठ आहे माठ. आणि ती बांबू घेतला तर बांबू नव्हता, रवी होती रवी. आणि तो ताक घुसलून घुसलून आहे ना लोणी काढत होती. मला तो वास आला की ना माझ्या तोंडाला लाल सुटली, पाणी सुटलं माझ्या तोंडाला. रात्रभर काय झोप लागली नाही मला. तिने तो ताक बनवला आणि मडक्याला कपडा बांधला आणि ठेवला शिंक्याला बांधून.
हम्म, म्हणजे मावशीने तुला चांगलाच पाण्या फाशी आहे.
हा
अरे त्याचा काय आहे ना, अय आपल्याला वळकाय नको म्हणून मावशीच्या घरात गेला
इकडे इकडे
हा
आणि जय दूध सगळा चोरून आला. म्हणजे ही कामगिरी कोणी केला?
देवाने
देवाची. नाव कुणाला द्यायला?
देवाने म्हणून असा अवतार.
देवाचं.
आता समजला मी.
तू मला बोलतोस? मी काय तुझ्या ताटात खायला आहे का काय रे? हा?
माझ्या ताटात खा नाही तर दुसऱ्याच्या ताटात खा.
ए, सोयपाणी बोल आणि नीट बोल.
मी सांगते. मी खोटं बोलते. तुझ्या ताटात घुस गेले तुझ्या गो.
मी नाही घुस, ती बघ.
अगे जास्त बोलू नकोस हं, म्हातारे.
काय तुझं काय काम काय आहे इथं?
तू कुठे जाईस?
तुला काय करायचंय?
मला काय काय मला पण सोबत घेऊन जाई या.
काय लाडाला रे? हा हा,
माहिती आहे मी तर चिमचा काढू,
गलवी गलवी
चिमचा काढतो, चिमचा मांजर चावली.
कर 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 कर. कोणाला चिमटा बसला नक्की?
अरे हे जात आहे की काचा आहे?
हो बघ. मग काय तुझं काम काय?
ही तू आमच्या पैशावर आंबा चोऱ्या कशा येतेस? हा
परसावर माझा दादागिरी ह्याची.
हा माझ्या आजाशी यावं पैशावर. हा
तुझ्या आजच मी लावलं नाही मग माझ्या आजच मी काय केलं?
ए नाही ही क्षमा काय येते माझ्या आजाशी कयम लावला ते फान गेली हिच्या जागत ती मोडते माया आजी काय गाजवते. हा आंबा माझो झाड माझा बाता गप्पा गप्पा घ्यायचे.
हो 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 हो, बस कर बस कर. माझ्या घरात आंब्याच्या आड्या घातल्यात ना, बघितलं नसेल, डोळं फुटलं असतील त्याचं.
मावशे,
हा,
आया तो कोण ग पुटतो
तुला काय करायचंय? हा, तू रानात जातोस ना आंब्याना, तसाच जा. तिकडे रानात जाऊन जाऊन नुसतं तोंड करपटलेला गेला नाही.
हा? माझा कैपाचे असू दे तर भुलकाचे असू दे, म्हणजे काठी नजर हाय.
कार्तिक रे.
एक अशी भुई लावली ना तरी माझं सौंदर्य कसं दुरून दिसतं.
हा, काय सांगतोय?
हा
बोल अजून काय काय?
हा? काय बोलाय ठेवलंस? हा उची मी मावते तिकडे कुठे जाताव ना तिकडे नका जाऊ, तिकडे आहे ना बावा आहे बावा.
हा, काय सांगतोय ग? आम्ही पण आहे ना, अरे ऐक माझा, आम्ही पण भावाला राखण देतो.
आणि तो बावा नाही, अरे खालच्या वाडीतला बावा मेला पिऊन तयार असतो.
मला कळलं नाही. तुझं काम काय आहे तर नीट सोयपणी सांगा, नाही तर आमची मोठी होते. मी दादा
अगं जाऊ नको तिकडं, आंब्याची पाय बरबादची.
तू काय आहे तर नीट सोयपणी बोला.
तुला सांगताय या सगळ्या गवळणींना घेऊन तुला जायचं नाही, नाही तर माझ्याची गाठ आहे.
चल चल मग आपण बसू.
हा बसूया.
चल बसूया. नाही जायचं ना कुठं?
हा?
बस, मी पण बसता.
हा, मस्त. हा.
आता काय करायचं?
गोट्या केली
काय बोलतो?
माझे नाही तुझ्या पोराच्या गोट्या आलीस नाही.
काय माणूस आहे? गोटे सांगायचं ना म्हणतो.
ए गोट्या,
ते काय काय ते करशील?
ए मावशे, हिची दांडू खेळूया आपण दांडू
काय काय माहिती का तिकडे कुठं आहे?
तुझ्याकडे
माझा गिरडा का हा? नीट बोला. टाकून तुला नुसता फोडून घ्यायचा नाही इकडं तिकडं करीन.
भाताडी मी कशी बोलते मला तुझी तू.
मला कशाला बोलतोस तू?
ए
काय काय तोतला बोलतोस ना तू पण?
गप्पच ग. ए चला ग घरात चला.
चल माझ्यासोबत चल, दाखवता.
काय दाखवूया?
स्वर्ग.
स्वर्ग, स्वर्गापेक्षा सुंदर आता बुचक वाजग.
हा चल चल. उडवलं ना काय एवढंच असलं ना तरी तुला काय झेपणार नाही, समजलास ना?
ए चला ग.
ये टाकून तुझं डोळं फोडून इकडे ये तू. त्यांच्याकडे काय बघायचं नाही हा?
अगं मावशी, कोण आहे ते?
इकडे माझ्याशी काय बोल. मला काय माहिती, मगापासून आला आणि माझ्याशी बोलतोय आपला. तूच विचार.
ए आम्ही कोण नाही, आम्ही असं झालो पोटा खेळाय.
त्या पण नाही त्याच्याकडे.
ई हा.
जकी नाही जकी.
तू त्याची नाही, तू माझ्याशी बोल ना.
अगं तुझ्याकडे काय हाय नाही तुझ्याकडे बघायला.
तू काय काम आहे तू कामाचं बोला. उगाच माझी खोटी होते, आधीच सांगितलं मी तुला.
काय ग,
काय काय? तुला दोन हातात काढून दे ना.
माझ्याकडे आंबा काय येशील?
जा तू जा, जा तुझ्या आंबा खायला जा तिथे.
हा भात प्यायला येशील?
थांब, तुला सांगू का बघ, कोणत्या पण कानात सांगतो आणि काय विचारलास ना काय बोलत नाही.
जोयान येऊ.
एवढा तिकडे जा.
तू काय कमी आहेस? ए चला ना, चला, अगं चला की.
चला ना, चला चला इकडे या. या या पुरलाय ना तिला मगाशी.
याकात मोडली नाही. मी मावशीकडे जाऊन दही दूध लोणी खाऊन आला. वय तर हाय हाय मावशी देते. जा जा जा, अरे जा मी आयास जा.
जन्मोजन्मी धर्म रक्षिला, जन्मोजन्मी धर्म रक्षिला, माझी रूपे मी दावी तो तुला, माझी रूपे मी दावी तो तुला. ओळखून घे तू मला, ओळखून घे तू मला, माझी रूपे मी दावी तो तुला, माझी रूपे मी दावी तो तुला.
मला, माझी रूपे मी दावितो तुला, माझी रूपे मी दावितो तुला. नरसिंह चौथा अवतार धरिला, हिरण्यकश्यपू फाडीला. पाचवा अवतार वामन मी धरिला, तीन पावलांनी जिंकले पृथ्वीला. सहस्त्र अर्जुन सहावा अवतार, क्षत्रियांचा मोडला अहंकार. खोटा नको समजू तू मला, खोटा नको समजू तू मला, माझी रूपे मी दावितो तुला, माझी रूपे मी दावितो तुला. सातवा अवतार श्रीराम धरिला, दुष्ट रावणाला मी वधिला. आठवा अवतार कृष्ण तुम्ही घनश्याम, कंसवधाचा निश्चय ठाम. अशी होती जन्मलीला, शब्द माझा पूर्ण केला. अशी नको पाहू तुम्हाला, अशी नको पाहू तुम्हाला, माझी रूपे मी दावितो तुला, माझी रूपे मी दावितो तुला. ओळखून घे तू मला, ओळखून घे तू मला, माझी रूपे मी दावितो तुला, माझी रूपे मी दावितो तुला. जन्मोजन्मी धर्म रक्षिला, जन्मोजन्मी धर्म रक्षिला, माझी रूपे मी दावितो तुला, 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 माझी रूपे मी तो तुला.
हरी श्रीरंगा हरी कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरी श्रीरंगा हरी कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. नव्हती ठाव आम्हा कंसाचे वागणे, नित्य नियमाने बाजारी जाणे. नव्हती ठाव आम्हा कंसाचे वागणे, नित्य नियमाने बाजारी जाणे. विसरून सारे एक होऊया रे, विसरून सारे एक होऊया रे, आनंदाने चला नाचूया. हरे श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरे श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. बंध प्रेमाचे जन्मोजन्मीचे, मोहना तुझ्या सवे जगणे. नाते आपुल्या हे दिल्या वचनाचे, हाती हात धरून चालणे. बंध प्रेमाचे जन्मोजन्मीचे, मोहना तुझ्या सवे जगणे. नाते आपुल्या हे दिल्या वचनाचे, हाती हात धरून चालणे. विसरून सारे एक होऊया रे, विसरून सारे एक होऊया रे, आनंदाने चला नाचूया. हरी श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरी श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरी श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरी
लगेचच सुरू करत आहोत एक काल्पनिक वगनाट्य राजा कोण. एक काल्पनिक वगनाट्य राजा कोण. अजिबात.